नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी प्रथम सत्र परीक्षा विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांसाठी आहे. सर्व प्रश्न उत्तरासहित स्पष्ट केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व विद्यार्थी मित्रांना एक सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांचे पण पेपर हवे असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रथम सत्राचे पेपर दिलेले आहेत. आता आपण प्रश्नपत्रिका पाहू. प्रश्न क्रमांक पहिला, Answer the following questions, five marks. त्यातील पहिला प्रश्न, What is your full name? विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव लिहायचं आहे. इथे एका विद्यार्थ्याचं नाव लिहिलेलं आहे, My name is Rahul Vijay Patil. Second question, Where do you play? तुम्ही कोठे खेळता? ॲट स्कूल पे प्लेग्राऊंड किंवा इन अ गार्डन प्लेग्राऊंड असंही उत्तर लिहिलं तरी चालेल. What games do you play? I play a cricket, football and hide and seek. What is your village name? विद्यार्थ्यांनी स्वतःच्या गावाचं नाव लिहायचं आहे. इथे विद्यार्थ्यांनी एका My village name is Morgaon असे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न, What is your friend name? विद्यार्थ्यांनी स्वतःच्या मित्राचं नाव लिहायचं आहे. इथे एक उत्तर लिहून दिलेलं आहे, My friend name is Sumit. पुढील प्रश्न, B, Write all small letters from A to Z, three marks. छोटी लिपी लिहायची आहे, व्यवस्थित लिहून दिलेली आहे. सव्वीस लेटर आहेत. C question, Match the words in A with their rhyming words B. Mail, fail, cry, try, ball, tall, train, plane. Rhyming वर्ड्सच्या जोड्या उत्तरासहित इथे व्यवस्थित दिलेल्या आहेत. वहीमध्ये त्याचा लिहून एकदा सराव करा. पुढील प्रश्न क्वेश्चन नंबर टू, त्यातील A, Fill in the correct days in the following, two marks. दोन गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी डेज ऑफ वीक म्हणजे आठवड्याचे वार व्यवस्थित पाठ स्पेलिंगसहित करायचे आहेत. म्हणजेच त्यावर कोणता जरी प्रश्न तुम्हाला विचारला तर उत्तर व्यवस्थित लिहिता येणार आहे. Days yesterday, today, tomorrow. Today Sunday म्हणून येस्टरडेचं उत्तर सॅटरडे असणार आहे आणि टुमॉरोचं मंडे उत्तर असणार आहे.
आजचा वार रविवार असेल तर कालचा वार शनिवार असणार आहे आणि उद्याचा वार सोमवार असणार आहे. अशा प्रकारे इथं उत्तर लिहिलेलं आहे. B write the following numbers in words four marks. Spelling लिहायचे आहेत दिलेल्या नंबरच्या. Seventy eight, two hundred forty three, sixty five, eighty seven. सर्व विद्यार्थी मित्रांनी वन टू हंड्रेड जर स्पेलिंग व्यवस्थित केले तर तुम्हाला कोणतीही स्पेलिंग लिहिता येईल. पुढील प्रश्न, write the following words in the proper column four marks. Words baby, thieves, children, girl. One many, एक वचन अनेक वचन शब्द लिहायचे आहेत. बेबी आणि गर्ल वन आहेत आणि मेनीमध्ये थ्यूज आणि चिल्ड्रन येणार आहे. पुढील प्रश्न B write the opposite words two marks. Come उत्तर गो, रिच पुअर. पुढील प्रश्न, complete the following sentence choosing the suitable options given in the brackets three marks. Option दिलेले आहेत watch T V, get angry, have sister. त्यातली पहिली filling the blanks I don't get angry, second it doesn't have sister, they don't watch T V. पुढील प्रश्न क्वेश्चन नंबर फोर, त्यातील A describe the following shown in the example four marks. चार गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. वर्ड्स दिलेले आहेत, त्यावरून सेंटेन्स लिहायचा आहे. विद्यार्थ्यांनी यातील सेंटेन्स लिहिली तरी चालतील किंवा स्वतः तयार करून लिहिली तरी चालतील. An apple, a big red sweet apple. A mouse, answer a mouse is a small rodent. An orange, an orange are citrus fruits. Citrus म्हणजे आम्लयुक्त. तिसरा वर्ड्स दिलेले आहे पॅरेट, त्याचं सेंटेन्स लिहून दिलेलं आहे. Parrots have extremely strong beaks. Four, a ribbon, a large red ribbon. B write any things you see in a park, garden. Three marks. पार्कमधले किंवा गार्डनमधले थ्री रिलेट थ्री रिलेटेड वर्ड्स लिहायचे आहेत. Flower, trees, animals. C write the following sentence in the proper order five marks.
इथं सेंटेन्स दिलेले आहेत, क्रमाने व्यवस्थित लिहायचे आहेत. उत्तर इथं मी लिहून दिलेलं आहे. एक ते सहा जी वाक्य दिलेली आहेत, पहिलं वाक्य प्रथमच लिहायचं आहे, परंतु दुसरं वाक्य हे चौथं लिहायचं आहे, तिसरं वाक्य हे तिसरंच लिहायचं आहे. त्यानंतर पाचवं वाक्य जे दिलेलं आहे ते चार नंबरला लिहायचं आहे आणि दोन नंबरला दिलेलं वाक्य पाच नंबरला लिहायचं आहे आणि सहावं वाक्य सहा नंबरलाच लिहायचं आहे. खाली उत्तर लिहून दिलेलं आहे. जे सेंटेन्स विद्यार्थी लिहिणार आहेत ते सेंटेन्स विद्यार्थ्यांनी पूर्ण लिहायचं आहे. इथे थोडक्यात विद्यार्थ्यांना समजण्यासाठी एक एक वर्ड्स लिहून दिलेला आहे. इथे वाक्य पूर्ण लिहायचे वरील पाहून. अशा प्रकारे आपण इंग्रजीची प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील तुम्हाला सर्व अपडेट वेळेवर मिळतील.